छत्रपती शाहू स्टेडियमवर सुरू असलेल्या शिवशाहू चषक फुटबॉल स्पर्धेत आज खंडोबा तालीम मंडळ आणि वेताळमाळ तालीम संघात लढत झाली. अत्यंत चुरशीनं झालेल्या सामन्यात दोन्ही संघांकडून 2 गोल नोंदवल्यानं बरोबरीच झाली. अखेर टाय ब्रेकरवर खेळवण्यात आलेल्या सामन्यात खंडोबा तालमीला वेताळमाळ संघानं 4-3 असं नमवत स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला. दरम्यान वेताळमाळ संघाचे समर्थक राजेंद्र साळुंखे यांनी खेळाडूंसाठी तब्बल 3 लाखांची रोख रक्कम दिल्यानं हा चर्चेचा विषय ठरला. दरम्यान सामन्यानंतर समर्थकांमध्ये किरकोळ राडा झाला.
Kolhapur आतील संयुक्त जुना बुधवार पेठ सेवाभावी संस्थेच्या वतीनं छत्रपती शाहू स्टेडियमवर शिवशाहू चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत आज खंडोबा तालीम मंडळ आणि वेताळमाळ तालीम मंडळ या संघात उपांत्यपूर्व फेरीतील लढत झाली. सुरुवातीपासून दोन्ही संघाच्या खेळाडूंनी आक्रमक चढाया केल्या. खंडोबाकडून सामन्याच्या 24व्या मिनिटाला प्रभू पोवारनं गोल नोंदवत संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. या गोलची परतफेड करण्यासाठी वेताळ तालीमकडून आक्रमक चढाया झाल्या. दरम्यान वेताळचे समर्थक राजेंद्र साळोखे यांनी वेताळमाळ संघाकडून गोल करणाऱ्या खेळाडूला 51,000चं रोख बक्षीस जाहीर केलं आणि त्याच्या पुढच्याच मिनिटाला वेताळमाळच्या आकाश माळी यानं गोल नोंदवत हे बक्षीस जिंकलं. तर संघाकडून दुसऱ्या गोलची नोंद करणाऱ्या खेळाडूला 1,01,000 रुपयांचं बक्षीस करवीर क्रीडा मंडळाच्या राजेंद्र साळोखे यांनी जाहीर केलं. दरम्यान खंडोबा संघाकडून केवल कांबळे यानं सामन्याच्या 62व्या मिनिटाला गोल नोंदवत संघाची आघाडी 2-1 अशी वाढवली. या गोलची परतफेड करण्यासाठी पुन्हा वेताळमाळकडून चढाया झाल्या. खंडोबाच्या गोलक्षेत्रात मुसंडी मारत वेताळमाळच्या सर्वेश वाडकरनं सामन्याच्या 73व्या मिनिटाला अप्रतिम गोलची नोंद करत संघाला 2-2 अशा बरोबरीत आणून ठेवलं. तसंच 1,01,000चं बक्षीसही जिंकलं. संपूर्ण वेळेत सामना 2-2 असा बरोबरीत राहिल्यानं हा सामना टाय ब्रेकरवर खेळवण्यात आला. त्यामध्ये वेताळमाळ तालमीनं 4-3 अशा गोल फरकानं विजय प्राप्त करत उपांत्य फेरीत प्रवेश केला. सामनावीरचा बहुमान वेताळमाळच्या आयुष चौगले या गोलरक्षकाला तर लढवय्या खेळाडू म्हणून खंडोबाच्या संकेत मेढेला गौरवण्यात आलं. राजू साळोखे यांनी जाहीर केलेल्या बक्षिसाची 3 लाखांची रक्कम आकाश माळी, सर्वेश वाडकर आणि वेताळमाळ संघाला देण्यात आली. आजच्या सामन्यात बेशिस्त वर्तन करणाऱ्या वेताळमाळ संघातील मॅनेजर निखिल कोराणे, खेळाडू साहिल निंबाळकर, संदीप पोवार, संग्राम पाटील, ओंकार साळोखे, प्रणव कणसे, आशिष सावंत, यश चिकरो तर खंडोबा संघातील आशिष चव्हाण, सोमेश पाटील, सागर पोवार अशा 11 जणांना येलो कार्ड देण्यात आलं. KSA कडून या सामन्यातील गैरवर्तनाबाबत वेताळमाळ संघाला 5,000 रुपयांचा दंड होणार आहे. दरम्यान सामन्यानंतर दोन्ही संघांच्या समर्थकांमध्ये किरकोळ राडा झाला.